हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक असा व्हिडिओ घेऊन येत आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्यामध्ये परिवर्तन होणार आहे. प्रामुख्यानं जर आपण तीस दिवस पांढरी साखर खायचं जर बंद केलं तर आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होऊ शकतो. मित्रांनो, चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स, इतर पेय असतील, या सर्वांमध्ये प्रामुख्याने साखर असते. जर आपण हे साखर जर खाण्याचं टाळलं तर आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होऊ शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, प्रामुख्यानं जर साखर खायची बंद केली आपण किंवा साखरयुक्त पदार्थ खाण्याचे बंद केले तर आपल्या शरीराला काय फायदे होतात आणि काय तो तोटे होतात हेच आपण सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहू या साखर बंद केल्याचे फायदे काय होते शरीराला. तर पहिला फायदा आहे वजन कमी होण्यास मदत होईल. मित्रांनो, साखर एक चमचा साखर जर आपण आहारात घेत असेल तर एक चमचा साखरेच्या मध्ये साधारणतः वीस कॅलरीज समावलेल्या असतात. जर आपण दिवसभरातून तीन वेळा चहा किंवा कॉफी घेत असेल तर साधारणतः तीन कप चहा होईल. या तीन कपासाठी प्रामुख्यानं वीस वीस कॅलरीज जर आपण धरल्या तर साठ कॅलरीज हे आपल्या शरीरात वाढतील. जर आपण ते बंद केलं तर साठ कॅलरीज आपल्या काय होतील, वीस त्रिक साठ हे आपल्या कमी होतील आणि याचा फायदा प्रामुख्याने आपल्या शरीराला निश्चित होऊ शकेल. प्रामुख्यानं साखरयुक्त जे पेय आहेत ते पेय जर आपण खाय पिण्याचे टाळले किंवा जंक फूड जे आहेत जंक फूड जर खाण्याचे आपण टाळले तर निश्चित आपले वजन कमी होण्यास आपल्याला मदत होऊ शकते. पुढचा फायदा काय आहे तर रक्तातील साखरेचं नियंत्रण होऊ शकतं आपला. दुसरा फायदा काय, रक्तातील साखरेचे नियंत्रण. जर आपल्या आहारातून आपण साखर जर आपण वर्ज्य केली, साखर खाण्याचं आपण जर टाळलं तर रक्तामध्ये जी वाढणारी साखर आहे ती साखरेचं प्रमाण काय होईल, स्थिर होईल. जर साखर स्थिर असेल तर मधुमेहाचा धोका आपल्याला प्रामुख्याने जाणवणार नाही. बऱ्याच लोकांना आपण पाहतोय की दिवसातून बऱ्याच वेळा चहा पिण्याची किंवा कॉफी घेण्याची सवय असते किंवा साखरयुक्त पदार्थ खाण्याची सवय असते. मग अशा व्यक्तींना प्रामुख्यानं लवकरात लवकर मधुमेहाचा धोका जाणवतो. प्रामुख्यानं काही लोक तर या साखरेचे गुलामच बनलेले असतात.
कारण सा चहा घेतली किंवा साखर खाल्ले तर अशा व्यक्तीला प्रामुख्यानं थकवा जाणवतो आणि थकवा जाणवला की परत कोणतंही काम करण्याला शक्य होत नाही. जर आपण हे साखर जर आपण टाळली, साखर खाण्याचं प्रमाण जर आपण टाळलं, बंद केलं पण, तर आपल्याला शरीरात कोणताही थकवा जाणवणार नाही, अस्थिरता जाणवणार नाही किंवा चलबिचल आपलं मन होणार नाहीये. शांतपणे आपल्याला झोप लागू शकेल, चांगल्या रीतीने आपण काम करू शकू. मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे त्वचा चमकते. जर आहारातून आपला साखर जर आपण कमी केली तर आपली त्वचा शुद्ध, स्वच्छ आणि चमकदार बनते. जर आपल्या आहारात जर साखरेचं प्रमाण अधिक असेल तर त्वचा आपली निस्तेज आणि मुरुम आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतील. ज्या व्यक्तीला चेहऱ्यावरती मुरुम अधिक आहेत त्या व्यक्तीच्या रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढलं आहे हे आपण ओळखायचं आणि अशा व्यक्तीने साखरेचं प्रमाण जर कमी केलं तर ते जे चेहऱ्यावरचे जे मुरुम आहेत ते मुरुम नष्ट व्हायला मदत होईल. त्याचबरोबर पुढचा फायदा आपल्याला आहे मानसिक स्पष्टता आणि मूड सुधारतो. साखरेचं प्रमाण जर आपल्या शरीरात जर प्रमाण कमी झालं किंवा आपण साखर अधिक प्रमाणात घेत राहिलो तर मेंदूवरती फॉग येतो. फॉग येते म्हणजे काय होतं की ताण तणाव निर्माण होतो, चिडचिड वाढते आपली आणि विनाकारण क्षुल्लक कारणासाठी आपण चिडचिड करत राहतो. जर आपल्याला शांतता हवी असेल, डोक मेंदूला ताण आपल्याला जर कमी करायचा असेल तर आपण साखर आहारातून बंद केली पाहिजे किंवा कमी कमी करत गेलं पाहिजे. जर आपलं चिडचिड काय होईल, त्यायोगे कमी होत जाईल आणि ताण तणाव हा कमी होईल. त्याबरोबर आपला मूड सुद्धा सुधारेल. एखादी गोष्ट, कुठली गोष्ट जर चिडचिड असेल तर आपण काहीच करू शकत नाही, कारण आपला मूड नसतो. पण जर मूड सुधारायचा असेल तर साखरेचं प्रमाण आपण कमी केलं पाहिजे. त्यायोगे आपण आपला मूड सुधारू शकतो किंवा आपली साखर आपण कमी. पुढचा मुद्दा आहे ऊर्जा आणि झोप. मित्रांनो, ज्या व्यक्तीला साखरेचं सेवन करण्याची सवय अधिक असते, गोड पदार्थ खाण्याची सवय असते, चहा कॉफी घेण्याची सवय असते, अशा व्यक्तीला किंवा काही लोक साखर कोरडीच खातात, म्हणजे साखर खाल्ली तर त्या व्यक्तीला एकदमच ऊर्जा निर्माण होते. परंतु ज्यावेळेस ऊर्जा निर्माण होते त्यावेळेस काही कालखंडानंतर त्याचा क्रॅश होते आणि क्रॅश होते म्हणजेच काय होतं, थकवा जाणवतो, झोप आपल्याला लागते, मूड आपला पूर्ण नष्ट होतो. म्हणजे प्रामुख्यानं जर आपल्याला साखरेच्या याचा जर आपण खायचं टाळले तर आपल्याला निश्चित चांगला फायदा होऊ शकतो. शरीरामध्ये आपल्या बदल घडू शकतात, थकवा आपला नष्ट होऊ शकतो, आपण वेगळ्या ऊर्जेने काम करू शकतो. मित्रांनो, हे पाहिलं आपण आज साखर बंद केल्यानंतर तीस दिवस साखर जर बंद केली तर याचा आपला फायदा काय होऊ शकतो आणि या योगी काय होईल, अजून आपलं वजन सुद्धा आपलं कमी कमी होत जाईल. आता आपण साखर बंद केल्यानंतर तोटे काय होतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो थांबा, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. जसं नाण्याला दोन बाजू आहेत, छाप आणि काटा, तसं प्रत्येक गोष्ट आपण करत असतो त्याला नफा आणि तोटा अशा दोन बाजू सुद्धा असतात. साखर जर बंद केली तर शरीराला काही आपल्याला तोटे सुद्धा सहन करावे लागतात. परंतु पहिला तोटा म्हणजे सुरुवातीला क्रेविंग्स. ज्या व्यक्तीला साखर खाण्याची अधिक सवय आहे, वारंवार चहा पिण्याची सवय आहे, वारंवार कॉफी घेण्याची सवय आहे, अशा व्यक्ती आपण त्याला काय म्हणतो, तो त्या गुलाम झालेला आहे आणि त्या व्यक्तीला ते खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही, अस्वस्थता जाणवते. तर हे अस्वस्थता जाणवू नये यासाठी आपण साखरेचं प्रमाण जर कमी केलं, प्रामुख्यानं साखरयुक्त पदार्थ आपण जर खायचे टाळले, त्याच्याऐवजी फळांचा जर आपण वापर केला तर फळाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काही अंश शुगर मिळू शकते, परंतु ती शुगर आपल्याला घातक नसते. साधारणतः जी आपल्याला क्रेविंग येते साखरेमुळं ती आपण पाच ते सात दिवस जर आपण सतत साखर बंद केली, आपण टाळली आपण, तर हळूहळू आपल्याला काय होईल, सवय लागून जाते आणि सवय लागल्यानंतर त्या साखरेचा जे आपण जे गुलाम झालो असतो किंवा या चैन पडत आपल्याला, त्याच्यापासून आपण काय होतो, परावृत्त होऊ शकतो. म्हणजे साखर बंद केले तरी बैचेनी आपल्याला जाणवते, ती बैचेनी टाळण्यासाठी आपण फळांचा रस आपण घेऊ शकतोय किंवा फळे आपण खाऊ किंवा नॅचरल याच्यामध्ये गोड आहे असे घटक आपण खाऊ शकतो. आता आपल्याला ऊर्जेची कमतरता जर जाणवू नये असं वाटत असेल तर ज्या आहारामध्ये कार्बोदके आहेत, चरबी आहे, तर असे घटक आपण घेतले, आहारात घेतले पाहिजेत. ज्यावेळेस आपण नातेवाईकडे किंवा आपल्या मित्र मंडळीकडे जातो आपण किंवा घराच्या बाहेर आपण पडतो, त्यावेळेस बहुतांशी लोक आपल्याला चहा पिण्यासाठी आग्रह करत असतात किंवा दीपावलीच्या पिरियडमध्ये फराळाचे पदार्थ खाऊ घालण्यासाठी आपल्याला आग्रह करत असतात.
परंतु ज्याच्यामध्ये साखर आहे किंवा साखरयुक्त घटक आहेत हे आपण टाळावं तर समोरच्या व्यक्तींना वाईट वाटेल असंही वाटतं आपल्याला. नाही टाळावं तर शरीरात साखर आपली वाढू शकते हे बी जाणवतं. मग यासाठी पर्याय काय आपल्याला आहे? आपण साखरयुक्त पदार्थ खायचे नाहीतच, चहा तर आपल्याला प्यायचा नाहीच. त्याच्याऐवजी जर आपण पर्यायी पदार्थ जर आपण निवडले जेणेकरून समोरच्या मित्रमंडळीला किंवा आपल्या सगळे सोयऱ्या पाहुण्यांना याचा वाईट वाटणार नाहीये, तर त्यांना जर म्हटलं आपण की फळाचा ज्यूस जर तुम्ही तयार करून दिला मला तर मी आनंदानं तो ज्यूस स्वीकारेन, किंवा कोमट पाणी जरी करून मला दिलं तर ते मी आनंदानं स्वीकारेन, ज्या योगे माझ्या शरीराची जी गरज आहे ती माझी गरज सुद्धा पूर्ण होऊ शकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट करून सांगा आणि आपल्याला आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.